शेकडो कोटींच्या कर्जाखाली असताना सुद्धा हा कारखाना उच्चांकी दर कसा देऊ शकतोय?
चांगल्या पद्धतीनं आपल्याला दर देता आला पाहिजे आणि हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहायला पाहिजे.
काय आपल्या कारखान्याकडून काटामारी किंवा असा काय प्रकार घडेल असं एक सभासदाची शंका आहे.
भोगावती सहकारी साखर कारखान्याचा काटा हा धर्मकाटा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे.
तसं जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्याचा जो आपला ब्रँड गोकुळ आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये देखील आता प्रसिद्ध आहे. तसंच भोगावती साखर आपल्याला ब्रँड करायचा असा हिशोब एकंदरीत आहे. एकंदरीत सर्वच सभासद असतील, या सभासदांच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देखील या रिपोर्टमधून त्यांना मिळणार. जिल्ह्यात, राज्यात नव्हे तर देशात उच्चांकित दर देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या संचालक मंडळानं घेतला. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Bhogavati सहकारी साखर कारखाना हा करवीर तालुका आणि राधानगरी तालुक्यामधील जवळपास 37-38 हजार ऊस उत्पादक शेतकरी सभासदांचा प्रमुख आर्थिक स्रोत असणारा किंवा त्यांचा संसार फुलवणारा हा साखर कारखाना. दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या दूरदृष्टीतून साकार झालेला आणि गोविंदरावजी कलिकते यांच्या कुशल कार्यकर्तृत्वामधून यशाच्या शिखरावरती पोहोचलेला हा सहकारी साखर कारखाना एकेकाळी राज्यात, देशात नव्हे तर अखंड आशिया खंडामध्ये नावाजलेला सहकारी तत्वावरील हा एकमेव कारखाना होता. त्यावेळच्या भरभराटीच्या काळात या कारखान्यानं बँकेमध्ये कोट्यावधीच्या ठेवी ठेवल्या होत्या, पण दुर्दैवानं आज बँकांच्या शेकडो कोटींच्या कर्जाखाली हा साखर कारखाना दबल्याचं वास्तव दिसून येतंय. गेल्या 60-70 वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडात या कारखान्यानं अनेक स्थित्यंतरं पाहिलीत, अनेक आर्थिक चढ उतार पाहिलेत, अनेक सत्तांतरं पाहिलीत, पण अजूनही हा 60-70 वर्षानंतर देखील हा कारखाना अजूनही सभासदांच्या सेवेसाठी सक्षमपणे उभा असल्याचं दिसून येतंय. हा कारखाना नेहमीच या ना त्या कारणानं चर्चेत असतोय. कधी कर्जाच्या कारणानं चर्चा आहे, कधी वादातीत घटनांच्या निमित्तानं चर्चेत आहे. पण आता जी चर्चा सुरू आहे तो तो म्हणजे या कारखान्याच्या संचालक मंडळानं घेतलेला एक ऐतिहासिक निर्णयामुळे. हा निर्णय आहे तो जिल्ह्यात, राज्यात नव्हे तर देशात उच्चांकित दर देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय आताच्या संचालक मंडळाने घेतला आहे. चेअरमन प्राध्यापक श्री शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील, त्याबरोबरच सर्व संचालक मंडळानं हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आणि देशात उच्चांकी दर म्हणजे जवळपास 3653 रुपये इतका एक रकमी दर सभासदांना या 25-26मध्ये येणाऱ्या गाळपासाठी देण्याचा एक निर्णय या संचालक मंडळाने घेतला आहे. या निर्णयावरती अजूनही सभासदांचा विश्वास बसत नव्हता, परंतु ही रक्कम सभासदांच्या खात्यात वर्ग देखील झालेली आहे. त्यामुळं आता खरोखर ज्या कारखान्याची चर्चा वेगळ्या पद्धतीने व्हायच्या त्या कारखान्याची चर्चा आता कौतुकाच्या होताना दिसत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपण या कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत शेकडो कोटींच्या कर्जाखाली असताना सुद्धा हा कारखाना उच्चांकी दर कसा देऊ शकतोय, त्याबरोबर या कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी काय विशेष अशा योजना आणलेल्या आहेत, एकंदरीत या सर्वच गोष्टींची चर्चा आज दिलखुलास संवाद आपण या चेअरमन प्राध्यापक श्री शिवाजीराव पाटील यांच्याशी संवाद साधून या सर्वच माहितींची जाणून घेणार आहोत.
आता आपल्यासोबत या कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव आनंदराव पाटील देवाळेकर आहेत. सर नमस्ते. एकंदरीत आपल्याला या कारखान्याचा कारभार करण्याची एक 2 वर्षापूर्वी संधी मिळाली. काय सांगाल की तुम्ही आल्यापासून या कारखान्यामध्ये सुधारणा करण्यासाठी, बदल करण्यासाठी कसे प्रयत्न केले गेले?
भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदावरती काम करण्याची संधी आमचे नेते स्वर्गीय आमदार PN Patil साहेब यांच्यामुळं मला या ठिकाणी प्राप्त झाली. त्यांनी अतिशय विश्वासानं ही जबाबदारी माझ्याकडे सोपवली. त्यानंतर या संचालक मंडळामध्ये असणाऱ्या सर्व संचालकांच्या साहाय्यानं, मदतीनं आणि या पॅनेलच्या विजयामध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणारे आमचे नेते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक AY Patil, माजी आमदार संपतराव पवार पाटील, अरुण डोंगळे, त्याचबरोबर वसंतराव पाटील कंतेवाडीकर आणि PD Dhondre या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक झाली आणि त्यातनं मला साहेबांच्या आशीर्वादामुळे ही संधी मिळाली. या कारखान्यामध्ये मी साहेबांच्या चेअरमन पदाच्या कारकिर्दीमध्ये संचालक म्हणूनही काम केलं आणि त्या एक 7 वर्षाच्या कालावधीमध्ये सहकारामध्ये काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि भोगावती कारखान्यासंबंधी एक वेगळ्या पद्धतीचा जिव्हाळा आदरणीय आमदार PN Patil साहेबांच्या एकूण विचारामध्ये होता आणि या कारखान्याचे सभासद यांना चांगल्या पद्धतीनं आपल्याला दर देता आला पाहिजे आणि हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहायला पाहिजे ही जी आम्हाला एक शिकवण त्यांनी घालून दिली, त्या पद्धतीनं आम्ही गेल्या 2 वर्षापासून या कारखान्यामध्ये काम करायचा प्रयत्न करतोय आणि मला अतिशय समाधान वाटतं की यावर्षी भोगावती साखर कारखान्यानं संपूर्ण राज्यातच नव्हे तर देशात 2 नंबरचा आणि राज्यात 1 नंबरचा दर जो दिलेला आहे, त्यामुळं या साखर कारखान्यामध्ये चाललेलं जे कामकाज आहे ते निश्चितपणानं या साखर कारखान्याच्या प्रगतीसाठी आणि अनेक ज्या अडचणी आहेत त्यावरती मात करण्यासाठी हे यशस्वी ठरणार आहे.
साहेब, एकंदरीत साखर उद्योग जर बघितला तर तोडणी, उडणी आणि ऊस वाहतूकदार हे सर्वात महत्त्वाचे घटक यामध्ये, म्हणजे सभा सर्वात महत्त्वाचा आहेच, परंतु यासोबतच हे 3 घटक आहेत. यासाठी आपल्या कारखान्याकडून असं काय केलं गेलं किंवा वेगळं त्यांच्यासाठी काय सांगू शकाल?
भोगावती सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रातला एकमेव साखर कारखाना आहे की ज्या ठिकाणी तोडणी ओढणीसाठी एक रुपयाची ॲडव्हान्स द्यावी लागत नाही. परिसरामध्ये असणारे शेतकरी आणि तोडणी ओढणीचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी या कारखान्यावरती विश्वास ठेवून आजपर्यंत जेवढा या परिसरामध्ये आणि परिसरातील इतर गावांच्यामध्ये असणारा जो ऊस आहे तो आपल्या कारखान्यांना घेऊन ते येतात. त्यांना चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम व्हावं, व्यवसाय व्हावा आणि सभासदांनाही या सगळ्या गोष्टींचा योग्य तो मोबदला मिळावा म्हणून आम्ही गेल्या 2 वर्षापासून या कारखान्याचं चेअरमनपद स्वीकारल्यानंतर सर्व संचालकांच्या साहाय्यानं एक वेगळ्या पद्धतीचं धोरण आम्ही ठीक आहे, आमचे तोडणी ओढणीवाले आपल्याकडून ॲडव्हान्स घेत नाहीत, पण पाळीपत्रकाप्रमाणे ऊस तुटावा यासाठी आम्ही एक वेगळं असं प्रोत्साहनपर अनुदानाचं धोरण मागच्या वर्षी अवलंबलं आणि त्याचा प्रचंड फायदा आम्हाला झाला. म्हणून मागच्या वर्षी 12.75पर्यंत उतार्यापर्यंत आम्ही जाऊ शकलो. यामध्ये आम्ही काय केलं तर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठल्याही गावामध्ये कारखान्याच्या नियमानं तोडणी करणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, मग ते तोडणीवाले असतील, ओढणीवाले असतील, त्यांना आम्ही 52% अनुदान द्यायचं ठरवलं. त्यांनी जे कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जाचं व्याज हे 12% त्यांना द्यायचा निर्णय आम्ही घेतला. तसंच गटामध्ये काम करणाऱ्यांना त्या 2% कमी केलं, 10% आम्ही व्याज द्यायचा निर्णय घेतला. गावामध्ये जे काम करतायत त्यांना 8% व्याजाची सवलत द्यायचा आम्ही निर्णय घेतला. आणि याचा फायदा असा झाला की करवीर तालुक्यामध्ये खास करून कुरुकली, हळदी, सडोली गटामध्ये, हसूर गटामध्ये असणाऱ्या ज्या अडसाली लागण्या आहेत त्या वेळेवर तुटायला लागल्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं समाधान निर्माण झालं आणि आपला ऊस भोगावती कारखान्याला योग्य वेळी जातोय आणि त्याचा मोबदला आपल्याला मिळतोय हा विश्वास या तोडणी ओढणीवाल्यांनी सभासदांच्यामध्ये निर्माण केला. म्हणून चांगल्या पद्धतीचा ऊस आपल्याला या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागला. मला एका गोष्टीचा अभिमानाने या ठिकाणी उल्लेख करायला आवडेल की हे तोडणी ओढणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण विम्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांचा विमा उतरलेला आहे. एक वर्षाच्या कालावधी, फक्त सीझनमध्येच नाही तर वर्षभराच्या कालावधीमध्ये जरी त्या कर्मचाऱ्याला, त्या तोडणी ओढणीच्या कर्मचाऱ्याला काही अडचण आली तर त्याला मोबदला मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था या कारखान्याच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे. आणि म्हणून या एका वेगळ्या प्रकारचा विश्वास आमच्यामध्ये, या लोकांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून कारखान्याला प्रचंड असा ऊस आम्हाला उपलब्ध व्हायला लागलेला आहे.
एकंदरीत एवढा मोठा उच्चांकित दर दिला आहे, कोणताही उपपदार्थ तर नाही आहे, तरी देखील एवढा मोठा आपल्या कारखान्यानं म्हणजे निर्णय घेतला की जास्त दर द्यायचा. एकंदरीत आता चर्चा आहे की दर जर द्यायचा असेल तर काहीतरी करायला पाहिजे. मग तसं जर काय आपल्या कारखान्याकडून काटामारी किंवा असा काय प्रकार घडेल असं एक सभासदाची शंका आहे, याविषयी काय सांगाल?
भोगावती सहकारी साखर कारखान्याचा काटा हा धर्मकाटा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आजपर्यंत एक 5-1 किलोचा सुद्धा फरक कुठल्याही वाहनामध्ये बाहेरनं वजन करून आलं तरीही पडलेला नाही आणि या विश्वासानंच आम्हाला अनेक गावातून चांगल्या पद्धतीचा ऊस उपलब्ध होतो. मला या ठिकाणी एका गोष्टीचा प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल की मी नेहमी सांगतोय की मला एक 50-60 हजारची पेन्शन आहे, माझा मुलगा नोकरीला आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. म्हणून ज्या लोकांना काट्याची शंका आहे त्याने आपला ट्रॅक्टर भरून इथं काट्यावर यायचं आणि इथनं दुसऱ्या ठिकाणी जायचं, तिथं जाऊन परत भोगावती कारखान्यावर येईपर्यंत त्यांना जेवढं डिझेल लागेल ते मी माझ्या पदरचं देतो आणि त्यांनी त्यामध्ये फक्त वजनाचा फरक दाखवायचा, एवढं आव्हान आम्ही सगळ्या ट्रॅक्टरवाल्यांना आणि सभासदांना केलेलं आहे. आणि म्हणून या काट्यावरती प्रचंड असा विश्वास लोकांचा आहे. काटा मारणं हे भोगावतीच्या आयुष्यात कधी घडलेलं नाही आणि भविष्यातही घडणार नाही, कारण सभासदांना त्यांच्या ऊसाचं दाम मिळालं पाहिजे यासाठी असल्याही कुठल्याही प्रकारची फसवेगिरी या कारखान्यामध्ये चालत नाही आणि भविष्यात सुद्धा चालणार नाही. आणि म्हणून लोक आमच्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी या काट्यावरती विश्वास ठेवून एवढ्या प्रचंड प्रमाणात आम्हाला ऊस देत आहेत.
मागील एक दोन जनरल सभांमधून डिस्लरीचा एक मुद्दा प्रकर्षाने आला होता. ही डिस्लरी आपल्याकडे नव्हती, आता अलीकडच्या काळात काहीतरी आपल्या कारखान्याच्या अधिकाराखाली आलेली आहे. त्या डिस्लरीमार्फत कारखान्याचा फायदा होईल किंवा सभासदांचा फायदा होईल असं काय नियोजन आपल्यामार्फत केलं गेलं?
भोगावती साखर कारखान्याची डिस्लरी ही साधारण एक 15 वर्षापासून लीजवरती चालवायला दिली होती. त्याची मुदत संपायच्या अगोदर स्वर्गीय आमदार PN Patil साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट अशी भूमिका बजावली आणि तो करार रद्द करून साखर कारखान्याच्या मालकीची डिस्लरी ही पूर्ववत केली आणि ती चालवण्याच्या दृष्टिकोनातून मागील वर्षी बरेच दिवस बंद असणारा प्लॅन्ट थोडासा चालू करण्यामध्ये आम्हाला वेळ लागला आणि काही महिनेच मागच्या वर्षी आम्हाला यातून उत्पादन घेता आलं. यावर्षी मात्र सुरुवातीपासून आम्ही साखर कारखान्याच्या माध्यमातून या डिस्लरीमधून सभासदांना जास्तीत जास्त फायदा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत आणि मला 100% खात्री आहे की या डिस्लरीच्या माध्यमातून साधारण एक 7 ते 8 कोटी रुपयेचं उत्पन्न यावर्षी जादा आम्हाला अपेक्षित आहे आणि तेवढं मिळवण्यासाठी आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत आहोत. आता डिस्लरी ही अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू झालेली आहे.
आणि ती भविष्यामध्ये कारखाना संपल्यानंतर सुद्धा जोपर्यंत आमच्याकडं रॉ मटेरियल किंवा मोलॅसिस वगैरे शिल्लक आहे तोपर्यंत आम्ही ती चालवून सभासदांना या डिस्लरीच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशाचा दर देण्यासाठी चांगल्या पद्धतीनं उपयोग करायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या काही एकूण कामकाजामध्ये कामगारांचा अतिशय मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. कामगार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून आम्हाला सहकार्य करतायत. निश्चितपणे त्यांचे काहीच्या परीनं प्रयत्न करत आहोत. यावर्षी महाराष्ट्र शासनानं कर्मचाऱ्यांना 10% पगारवाढ लागू केली. आमच्या कारखान्यानं सुद्धा हा निर्णय कामगारांच्या हिताचा आहे म्हणून पटकन घेतला आणि सर्व कामगारांना 10% पगारवाढ आम्ही लागू केलेली आहे. कामगार जे कष्ट करतात, काम करतात, त्यामुळंच साखर कारखाने हे चांगल्या पद्धतीनं चालतात आणि म्हणून कर्मचारी, कारखान्याचे कामगार आणि प्रशासन ही कारखान्याची दोन चाकं आहेत. ती समान चालली तर निश्चितपणे कारखान्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं यश मिळतं. आणि ते आमच्या कारखान्यामध्ये असणारे जे कर्मचारी आहेत ती सभासदांचीच मुलं आहेत, तीच कारखान्याचे मालक आहेत. त्यामुळं अतिशय तळमळीनं आणि जीवाभावानं हा कारखाना प्रगतीपथावर आणण्यासाठी चांगलं काम करतायत आणि आम्हाला ते सहकार्य करतायत. म्हणून आम्ही प्रशासनाच्या वतीनं सुद्धा त्यांना जास्तीत जास्त लाभ कशा पद्धतीनं देता येईल यासाठी आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत.
या कारखान्याच्या इतिहासात मला वाटतं मागील एक दोन वर्षापूर्वी कारखान्यामधून वस्तू चोरीच्या काहीतरी घटना समोर आल्या होत्या, त्याबद्दल थोडंसं काय सांगाल? म्हणजे आता त्याच्यावर काय उपाययोजना केल्या?
कारखान्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आमच्याकडं जवळजवळ एक 20-25 पॉईंट आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी वॉचमन आम्ही रेग्युलर उभा केलेला आहे आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीची सुरक्षितता आपण उपलब्ध करून घेतो. आता ज्या गेटमधनं आपण बाहेर आलो हे पूर्व गेट आहे. या गेटमधनं कुठल्याही प्रकारची मग चेअरमन असू दे, संचालक असू द्यात, सभासद असू द्यात, कुणाचीही गाडी बाहेर जायला परवानगी नाही. फक्त ऊस भरून आलेला ट्रॅक्टर आत येईल आणि उतरून ट्रॅक्टरच फक्त बाहेर बाहेर जाईल, अशी काही बंधनं आम्ही सेक्युरिटीच्या दृष्टीनं केलेली आहेत. आणि त्यामुळं गेल्या 2-3 वर्षापासून, 4-1 वर्षापासून कुठल्याही प्रकारची चोरीची घटना कारखान्यामध्ये घडलेली नाही आणि आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या शिस्तीचं पालन या ठिकाणी करत आहोत आणि सर्वांचं सहकार्य त्याच्यामध्ये आम्हाला उपलब्ध होतं आहे.
एकंदरीत कारखान्यामार्फत चालणाऱ्या सर्व योजना असतील, कर्मचाऱ्यांच्यासाठीच्या असतील किंवा कंपोस्ट खत असेल, उत्पादन असेल, ह्या सगळं सांगितलं. पण साधारण 2 वर्ष झालं तर आपला अनुभव येतोय, तर साधारण साखर उद्योगासमोरील अडचणीबाबत काय सांगू शकाल?
साखर उद्योग हा निश्चितपणानं अडचणीतच चालू आहे.
साखर उत्पादन करत असताना साखर कारखाने सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अतिशय चांगल्या दर्जाची आणि चांगल्या क्वालिटीची साखर या ठिकाणी उपलब्ध करायचा प्रयत्न करतायत. पण बाजारामध्ये विक्री करत असताना साखरेला असणारा जो दर आहे तो दर आणि सभासदांना द्यावी लागणारी जी FRP आहे याच्यामध्ये प्रचंड अशी तफावत आहे. आणि म्हणून मी केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला या निमित्तानं अशी विनंती करेन की 45 रुपये MSP साखरेच्या दराची व्हायला पाहिजे. कारण गेल्या 9 वर्षामध्ये 3100 रुपये हा जो हमीभाव ठरवलेला आहे साखरेचा, त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक वर्षी FRPमध्ये केलेली वाढ ही साधारण 950 ते 1000पर्यंत आता गेलेली आहे. पण साखरेचा दर मात्र अजिबात वाढवलेला नाही आणि म्हणून MSP वाढवणं अत्यावश्यक आहे. आमच्या कारखान्यामध्ये यावर्षी ग्रेडर असेल किंवा पाठीमागं बॉइलिंग हाऊसमध्ये ज्या ज्या काही सुधारणा आहेत त्या सगळ्या करून अतिशय उत्कृष्ट दर्जाची S1, S2 आणि Mची साखर आम्ही यावर्षी उपलब्ध केलेली आहे. त्याचे क्रिस्टल जे आहे ते अतिशय चांगले आहेत, कलर त्याचा अतिशय चांगला आहे आणि सगळ्या पॅरामीटरमध्ये बसणारी अशी साखर, अगदी हायजेनिक अशी साखर या ठिकाणी आम्ही यावर्षी तयार केलेली आहे. पण एवढं करूनही बाजारामध्ये अपेक्षित असणारा दर आम्हाला मिळत नाही आहे. त्यासाठी शासनानं थोडंसं प्रयत्न करणं हे अत्यंत आवश्यक अशी बाब आहे.
म्हणजे एकंदरीत जसं जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्याचा जो आपला ब्रँड गोकुळ आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये देखील आता प्रसिद्ध आहे, तसंच भोगावती साखर आपल्याला ब्रँड करायचा असा हिशोब एकंदरीत आहे.
होय, अगदी चांगल्या उत्कृष्ट दर्जाची आणि चांगली क्रिस्टल असणारी आणि शासनाच्या सर्व पॅरामीटरमध्ये बसणारी अशा पद्धतीची साखर आम्ही यावर्षी उत्पादित करत आहोत आणि त्याला चांगला असा रिझल्ट आम्हाला मिळतोय आणि निश्चितपणानं गोकुळसारखा भोगावतीची साखर हा एक ब्रँड आम्ही तयार करत आहोत आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळणार.
दर्जाची. भोगावती सहकारी साखर कारखान्यामार्फत सभासदांसाठी एक कंपोस्ट खताचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे उत्पादन वाढलं तरच हे वाढेल, म्हणजे ऊसाचं टनेज वाढेल आणि सभासदाचा आणि कारखान्याचा असं दोघांचा फायदा साधण्याचा एक प्रयत्न केला जातो आहे. या कंपोस्ट खताविषयी कसं सांगाल?
भोगावती साखर कारखान्याची डिस्टिलरी चालू केल्यानंतर पूर्वी साखर कारखान्याकडून डिस्लरीच्या माध्यमातून कंपोस्ट खत द्यायची व्यवस्था होती. ती मधले एक 10-12 वर्षाच्या कालावधीमध्ये डिस्लरी बंद असल्यामुळं आपल्याला ती करता आली नाही. पण मागील वर्षी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं कंपोस्ट खत या डिस्लरीमधून मिळणाऱ्या ज्या मटेरियलपासून तयार करतो आहोत. याही वर्षी हे काम चालू झालेलं आहे. एकूण परिसरामध्ये असणारं ऊसाचं जे क्षेत्र आहे ते साधारण त्या क्षेत्रामधून मिळणारा जो ऊस आहे त्या जमिनीची प्रत जी आहे ती आधी रासायनिक खतांच्यामुळं थोडीशी खालावत चाललेली आहे आणि म्हणून तो पोत जमिनीचा सुधारावा यासाठी आम्ही हे कंपोस्ट खत अतिशय चांगल्या पद्धतीची कल्चर मिक्स करून आणि चांगल्या पद्धतीचं खत उपलब्ध करून सभासदांना देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मागील वर्षी थोडंसं पावसामुळं आम्हाला ते पाऊस लवकर चालू झाल्यामुळं सभासदांच्यापर्यंत पोचवता आला नाही, पण यावर्षी आणि एक 15 दिवसानंतर आमच्याकडे कंपोस्ट तयार होतं आहे, ते कमीत कमी दरामध्ये शेतकऱ्यापर्यंत पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जमिनीचा पोत सुधारून एकरी टनेज कसं वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण भागामध्ये उपलब्ध होणारा जो ऊस आहे त्याच क्षेत्रामध्ये जर टनेज वाढलं तर निश्चितपणानं कारखान्याला येणाऱ्या ऊसाची आपल्याला जास्त उपलब्धता होईल आणि क्रशिंगमध्ये त्याची आम्हाला मदत होईल. म्हणून हा एक प्रकल्प खास सभासदांच्यासाठी म्हणून आम्ही सुरू केलेला आहे आणि चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीचं आणि चांगलं पोत असणारं, सर्व चांगल्या प्रकारचे कल्चर असणारं हे कंपोस्ट खताचं अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि जास्त प्रमाणात आम्ही या ठिकाणी उत्पादन घ्यायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यामध्ये आम्हाला यश मिळणार याची खात्री आहे.
एकंदरीत या कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव आनंदराव पाटील तथा S. A. Patil sir यांच्याशी आपण दिलखुलास संवाद साधला आहे. या संवादातून त्यांनी या कारखान्याविषयीची असलेली आत्मीयता दाखवून दिलेली आहे. या साखर उद्योगासमोर असणाऱ्या अनंत अडचणी, या कारखान्यासमोर असणाऱ्या अडचणी, कर्जाचा आलेख वाढणारा जो आहे त्यातून मार्ग काढत त्यांनी सभासदांना जिल्ह्यात, राज्यात नव्हे तर देशात उच्चांकी दर देण्याचा एक चांगला कौतुकास्पद प्रयत्न केला आहे. आणि त्या अनुषंगानंच आपण त्यांच्याशी बोललो. हा दर देताना येणाऱ्या अडचणी, त्यावर केलेली मात, या कारखान्यामध्ये जे आधारस्तंभ आहेत सभासद त्यांच्यासाठीची अनेक योजना असतील किंवा या कारखान्याचा केंद्रबिंदू असणारा कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांचा पगार, त्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ, या ऊस वाहतूकदार संघटना असतील, ऊस वाहतूकदार, तोडणी ओढणी कामगार या सर्वांसाठीचा एकंदरीत सर्व योजना, या सर्वच गोष्टींवर आपण दिलखुलास संवाद साधला आहे. या कारखान्याचा चाललेला सुरळीत कारभार, विरोधकांनी केलेल्या टीका, त्यानुसार केलेली कारवाई, चेअरमन प्राध्यापक पाटील यांनी देखील या सर्वच गोष्टींचा आढावा घेत या कारखान्याची चाललेली यशस्वी घोडदौड आपल्या K Newsच्या माध्यमातून मांडलेली आहे. एकंदरीत सर्वच सभासद असतील, या सभासदांच्या सर्व प्रश्नांची उत्तर देखील या रिपोर्टमधून त्यांना मिळणार आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर जिल्ह्यात, राज्यात नव्हे तर देशात उच्चांकित दर देण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या संचालक मंडळानं घेतला आणि हाच ऐतिहासिक निर्णय चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, कार्यकारी संचालक सागर पाटील आणि सर्व संचालक मंडळांच्या कारकिर्दीतला एक मैलाचा दगड ठरणार आहे यात शंका नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.